नमस्कार, लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो फ्लॉवर घेतलेला आहे आणि एक गाजर. तर फ्लॉवर घेताना पावसाळ्यामध्ये अगदी काळजीपूर्वक घ्यायचा आहे, नव्हे तर एरवीसुद्धा आपण फ्लॉवर घेताना स्वच्छ असा बघून फ्लॉवर घ्यायचा आहे. पावसाळ्यात तर यामध्ये किडे असण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे बाजारातून आणतानाच आपण असा देठांच्या आतमध्ये चेक करून फ्लॉवर घ्यायचा आहे. तर असा स्वच्छ असा फ्लॉवर मी घेतलेला आहे. फ्लॉवर आणि गाजरची आपण भाजी बघत आहोत. नेहमी आपण फ्लॉवर बटाटा, फ्लॉवर वाटाणा बनवतो. आज आपण फ्लॉवर गाजरची वेगळ्या चवीची भाजी बघत आहोत. तर इथे मी छोट्या भांड्यात एक पेलाभर पाणी कडक गरम करून घेतलं आहे. त्यात एक दालचिनीचा तुकडा टाकला आहे आणि फ्लॉवरचे मीडियम साईजचे असे तुकडे करून मी यामध्ये टाकून ठेवलं आहे. आपण बाकीची तयारी करेपर्यंत फ्लॉवर गरम पाण्यातच राहून द्यायचा आहे. फ्लॉवरची भाजी तर आवडते लोकांना, पण त्याचा वास मात्र आवडत नाही. भाजी बनवायच्या आधी एक जो फ्लॉवरचा वास येतो तो वास या दालचिनीच्या वासाने निघून जातो. तर एका वाटीमध्ये मी दोन चमचे दही घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपण मसाले टाकून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा मी यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे. दोन चमचे धनेपूड टाकून घेते आहे. एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे. हे तीन मसाले आणि थोडंसं मीठ टाकून आपण दही हे छान फेटून मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ते भाजीमध्ये छान मिक्स होईल. आज आपण फ्लॉवरच्या भाजीला कोणतंही वाटण वगैरे वापरणार नाही आहोत, शेंगदाण्याचं कूट वापरणार नाही आहोत. तर ही दहीची जी पेस्ट बनवली आपण ती टाकून त्यामध्ये गाजर फ्लॉवरची भाजी आपण बनवत आहोत. कढईमध्ये दोन चमचे तेल तापत ठेवलं होतं, त्यामध्ये एक चमचा राई, एक चमचा जिरं आणि ठेचलेलं आलं लसूण एक चमचा टाकून घेतला आहे. कढीपत्त्याची पानं टाकून आपण ही फोडणी करून घेतली आहे. फोडणीतले जिन्नस छान तडतडले की यामध्ये एक कांदा बारीक कापून घेतला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकायचा आहे. आणि फ्लॉवर जो आपण गरम पाण्यात टाकला होता तो मी काढून जाळीमध्ये निथळत ठेवला आहे, तो देखील आपण कांद्यासोबतच परतणार आहोत, तो यामध्ये टाकायचा आहे. यामध्ये मी अर्धा चमचा हळद आणि चिमूटभर हिंग टाकला आहे आणि फ्लॉवरच्या फोडी टाकून घेतल्या आहेत. कांदा फ्लॉवर आपण फोडणीमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. त्यासोबतच आपण एक गाजर स्वच्छ धुवून सालं काढून त्याच्या फोडी करून घेतल्या आहेत.
गाजर फ्लॉवर परतून घ्यायचा आहे आणि यामध्येच एक टोमॅटो देखील बारीक फोडी करून घेतला आहे, तो टाकून आता छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि तीन ते चार मिनिटं या सर्व भाज्या आपण परतून घ्यायच्या आहेत. भाज्या छान परतल्यानंतर यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण दहीमध्ये सुद्धा अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे, त्या अंदाजाने आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ मिक्स केल्यानंतर आपण यावर तीन चार मिनिटं झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. मंद गॅसवर आपण याला वाफ काढायची आहे. तुम्हाला टिफिनसाठी जर एकदम सुकी भाजी बनवायची असेल तर तुम्ही अशी वाफेवरच ही भाजी बनवून टिफिनला देऊ शकता. यामध्ये आता आपण दहीची जी पेस्ट बनवली आहे ती टाकून घ्यायची आहे. दहीच्या पेस्टमध्ये आपण फक्त काश्मीरी मिरची एक चमचा आणि गरम मसाला एक चमचा वापरला होता. त्यामध्ये मी आता घरगुती मसाला एक चमचा टाकला आहे. तुम्ही जो रोज जेवणासाठी भाजीसाठी मसाला वापरता तो तुम्ही यामध्ये टाकू शकता. दहीचं मिश्रण सर्व भाज्यांमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच मी अर्धी वाटी पाणी टाकून घेतलं आहे फ्लावर गाजर हे शिजण्यासाठी. तुम्हाला जर सुकी एकदम सुकी भाजी हवी असेल तर तुम्ही हे नंतर टाकलेलं पाणी ते न टाकता फक्त दहीचं मिश्रण टाकून ही भाजी टिफिनसाठी एकदम सुकी अशी बनवू शकता. पाच मिनिटं मीडियम गॅसवर वाफवून घेतल्यानंतर, शिजवून घेतल्यानंतर गाजर आणि फ्लावर छान मऊ झालेला आहे. त्यावर मी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि आता आपण यावर झाकण ठेवून गॅस बंद करायचा आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. गाजर फ्लावरची वेगळ्या चवीची मस्त अशी भाजी आपली तयार झाली आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक करायचा आहे तो आठवणीने करा. मस्त अशी वेगळ्याच चवीची गाजर फ्लावरची भाजी तयार होते. जरूर एकदा करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा. धन्यवाद.